हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मद्यधुंद अवस्थेत असलेल्या बस चालकानं घेतला चिमुकलीचा जीव. बसच्या मागच्या चाकात येऊन चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक रोडच्या मालधक्का रोड या ठिकाणी असलेल्या महानगरपालिका सिटी लिंक बस डेपोच्या आवारात चहा टपरी चालवणाऱ्या जिजाबाई गवई त्यांची नात रोजच्या प्रमाणे शाळेतून आपल्या आजीच्या दुकानावरून घरी जायची. मात्र दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास आपल्या बाबांसोबत घरी जायला निघाली असता सिटी लिंक बसच्या गोडाऊनवरून बस क्रमांक MH 15 GV 7719 हा बस चालक आपल्या वाहनाला रॅमरवरून खाली उतरवत असता गाडी वेगात घेतल्यानं मागच्या बाजूला असलेल्या चिमुकली सानवी सागर गवई वय 5 ते 6 व त्यांचे बाबा बस चालकाला दिसले नसल्यानं बसच्या मागच्या चाकात येऊन दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोकांनी या ठिकाणी जमाव केला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बस चालक मद्यधुंद अवस्थेत असल्या कारणानं ही घटना घडल्याचं समोर येत आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहे. शहर प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.